श्री स्वामी समर्थ. मंगळवारी या ठिकाणी लपवून ठेवा अकरा रुपये आयुष्यभर कधीच पैशाची कमी भासणार नाही. माणूस सध्या प्रतिष्ठा पैशाच्या मागे धावतोय. आज आम्ही तुम्हाला करोडपती बनायचे असे टोटके सांगणार आहोत जे खरोखर आपल्या कामी येत आहेत. अट एकच आहे की पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हे टोटके आणि उपाय करावे लागतात. असा विलक्षण उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. त्यासाठी केवळ आणि केवळ अकरा रुपये लागतात. एक दहा रुपयाची नोट आणि सोबत एक रुपयाचा शिक्का किंवा दहा रुपयांचा शिक्का आणि एक रुपया घेतला तरीही चालेल. अकरा रुपये आपण मंगळवारच्या दिवशी लपवून ठेवायचे आहेत. कुठे लपवून ठेवायचे, हा टोटका नक्की कधी करायचा, कोणत्या नियमांचे पालन करायचं, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. असेही या कलियुगामध्ये पैशांचे महत्त्व दिवसागणिक वाढत चालले आहे. पैसे असतील तरच आपल्याला मान सन्मान मिळतो. अगदी दूरदूरचे नातेवाईक सुद्धा आपल्याकडे अपेक्षेने पाहू लागतात. समाजामध्ये आपली किंमत राहते. समाजात, कुटुंबात सुद्धा जर किंमत हवी असेल तर पुरुषार्थ दाखवण्यासाठी आपल्याला पैसे आवश्यक असतात. चला तर मग जाणून घेऊया मंगळवारच्या दिवशी टोटका कसा करायचा. हा उपाय केल्याने अक्षरशः अनेक लोकांचे जीवन बदलून टाकणार आहे. हा टोटका विशेष करून महिलांनी करायचा आहे. होय, ज्या महिलेचा विवाह झालेला आहे अशा विवाहित सौभाग्यवती महिलांनी हा उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. आपण दिवसाही करू शकता किंवा रात्रीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपण अकरा रुपये घ्यायचे आहेत. ते स्वच्छ असावेत, त्यावरती कोणत्याही प्रकारचा डाग किंवा खराब झालेले नसावे याची काळजी घ्या. दहा रुपयांची नोट असेल तर ती कुठेही फाटलेली, खराब झालेली नसावी. कोणताही टोटका करताना अशा प्रकारे थोडीशी काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर असे हे अकरा रुपये महिलांनी घ्यायचे आहेत आणि ते आपल्या पतीच्या कोणत्याही कपड्यांमध्ये लपवून ठेवायचे आहेत. पॅन्ट असेल, शर्ट असेल, त्याच्या खिशामध्ये व्यवस्थित ठेवायचे आहेत.
मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कपा जुना असावा, सध्या वापरात नसलेला असावा. अगदी वर्ष दीड वर्षापासून एखादी पॅन्ट होऊन आहे किंवा खिशामध्ये आपल्या पतीलाही न कळता ठेवा, कारण कोणताही तोडगा हा गुप्तपणे करावा लागतो, त्याबद्दल वाच्यता करता कामा नये, कुठेही बोलता कामा नये. अगदी घरात सुद्धा या नियमाचं पालन व्हायला हवं. तर असे हे अकरा रुपये आपल्या पतीच्या जुन्या पुराण्या कपड्यामध्ये खिशात व्यवस्थित आपण ठेवायचे आहेत आणि ठेवल्यानंतर हा कपा पैशाच सहित आपल्या घरात अशा ठिकाणी आपण ठेवायचा आहे की जिथे कुणाचाही हात लागणार नाही. मात्र ती जागा स्वच्छ असावी, निर्मळ असावी, तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसावी. अनेक लोक अर्धवट माहिती जाणून उपाय करतात आणि मग नंतर त्याचा त्यांना लाभ प्राप्त होत नाही. ज्या ठिकाणी स्वच्छता नसते तिकडे लाभ पोहोचणार नाही. स्वच्छता असेल अशा ठिकाणी व्यवस्थित कपड्यांमध्ये अकरा रुपये ठेवा. यामुळे तुमच्याकडे धन अगदी कोणत्याही निमित्ताने निमित्त शोधून शोधून पैसा तुमच्याकडे येऊ लागेल. तुम्ही व्यवसाय, नोकरी करत आहात, काही उद्योगधंदे करत आहात, त्यानिमित्ताने तो पैसा तुमच्याकडे येत राहील. मात्र यापूर्वी सांगितलं की ज्यांना ज्यांना पैसा हवा आहे, करोडपती किंवा अब्जावधी रुपये हवे आहेत, त्यांनी माता लक्ष्मीची पूजा करणे गरजेचे आहे. माता लक्ष्मीची आराधना करणं मात्र सोडू नका. तर रोज नित्यनेमाने माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य येईल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.